आरूळ चिखलगुट्टा स्पर्धेत विनायक जंगम यांची बैलजोडी प्रथम, रेडा जोडीमध्ये यशवंत पंदारे यांची प्रथम. शाहूवाडी तालुक्यातील आरूळ येथील जय हनुमान तालीम मंडळ आणि आरूळ ग्रामस्थ यांच्या वतीनं श्रावण मास निमित्त बैलजोडी व रेडा जोडी चिखलगुट्टा शर्यतीत शाहूवाडी तालुक्यातील कासार्डे गावच्या विनायक जंगम यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांक पटकावला.
आरुळगावचे ज्येष्ठ नागरिक विलास सोने यांच्या हस्ते चिखलगुट्टा शर्यतीचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी चिखलगुट्टा शर्यतीस प्रथम क्रमांकाचे रोख पाच हजार रुपये व मानाची ढाल बक्षीस कासर्डेचे विनायक जंगम यांच्या बैलजोडीने पटकावला. दुसरा क्रमांक रत्नागिरी जिल्ह्यातील पाल तालुका लांजाचे प्रवीण पाटील यांच्या बैलजोडीने रोख चार हजार रुपये व ढाल बक्षीस पटकावली. तिसरा क्रमांक करंजफेनच्या कैलासवासी धोंडीराम पाटील यांच्या बैलजोडीने रोख तीन हजार रुपये व ढाल बक्षीस पटकावली. चौथा क्रमांक आरुळगावचे रहिवासी मोहन सोने यांच्या बैलजोडीने रोख दोन हजार व ढाल बक्षीस पटकावली. यावेळी चिखलगुट्टा शर्यतीत अकरा जोड्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी बैलजोडीप्रमाणे रेडाजोडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या चिखलगुट्टा स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे बक्षीस केरलेचे कैलासवासी यशवंत पंदारे यांच्या रेडा जोडीने पाच हजार व मानाची ढाल पटकावली. दुसरा क्रमांक आरुळगावचे रहिवासी कैलासवासी धोंडीबा पाटील यांच्या रेडा जोडीने रोख चार हजार व मानाची ढाल बक्षीस पटकावली. तिसरा क्रमांक लाळेवाडीच्या कैलासवासी गणपती यादव यांच्या रेडा जोडी रोख तीन हजार रुपये व ढाल बक्षीस पटकावली. या चिखलगुट्टा शर्यतीत विजयी जोड्यांना ढाल व रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. यावेळी अकरा बैलजोड्या आणि अकरा तेरा रेडा जोड्यांनी चिखलगुट्टा शर्यतीत सहभाग घेऊन शर्यत यशस्वी होण्यासाठी सहकार्य केलं. यावेळी चिखलगुट्टा शर्यतीचे मुख्य आकर्षण कोपार्डेकर दत्ता वारकरी यांनी शर्यतीच्या मैदानावर धावते समालोचन केलं. यावेळी पंचक्रोशीतील हजारो लोक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्पर्धा कमिटी जय हनुमान तालीम मंडळाचे प्रकाश लाळे, सचिन सुतार, अमित पाटील, विशाल पाटील, उदयराज पाटील यांनी विशेष परिश्रम घेतलं.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.